नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी हँडबॅग शिकवणार आहे. एक नवीन ट्रिक वापरली आहे आणि खूप सोपी अशी ही हँडबॅग आहे बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला ते पण सांगा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या हँडबॅगसाठी मी 14 इंच बाय 12 इंचाचे दोन हे घेतलेले आहेत कापडाचे तुकडे आणि त्याला आतल्या बाजूने कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे आणि चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता मी चेन घेतली आहे आणि चेन आहे ना आपण 12 इंचाची जी साईड आहे त्या साईड त्या बाजूला आपण चेन लावून घेणार आहोत. आणि वरती असे हे एक कापड म्हणजे 1 इंचाचं कापड घेतलेलं आहे, ते 12 बाय 1 इंचाचं पट्टी घेतलेली आहे, म्हणजे ती आतल्या बाजूला दुमडून त्याची पायपिंग करता येईल. म्हणजे ते आतल्या बाजूने चेनीचे धागे आपले नीट व्यवस्थित बसतील त्याच्यामध्ये. हो का, आता हे शिवून झाली चेन माझी आणि तुम्ही बघू शकता का पायपिंग केल्यामुळं चेन एकदम व्यवस्थित दिसते आतल्या बाजूने सुद्धा. आता काय करायचं, चेनीच्या बाजूने 2 इंचावर आपण मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही अशी सरळ लाईन मारून घ्या, म्हणजे काय होईल तुमची शिलाई एकदम सरळ येईल. 2-2 इंचावर मार्किंग करायचे, दोन्ही बाजूला पण 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचे. हे बघा, खूप सुंदर अशी ही ट्रिक वापरली मी, तुम्हाला खूप उपयोगी पडेल बॅग शिवताना. हे बघा, हे जी आपण हे लाईन मारली ना तिथे असं हे दुमडायचंय आणि एक अर्धा इंचाची शिलाई मारायची, अर्धा पण नाही म्हणजे 0.5 इंचाची शिलाई मारायची बरं का. तिथे दुमडून दोन्ही साईडला तसंच करायचंय. जिथं आपण लाईन मारली तिथं दुमडून 0.5ची शिलाई, हे बघा अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली मी. ठीक आहे, आता आपण ह्याला आहे ना बंद शिवूया. आता बंदाचं माप सांगते मी तुम्हाला. हे बघा, बंदाचं माप आहे 26 इंच. 26 इंच बाय 1 इंचाचे मी 2 बंद घेतलेले आहेत. आता जी शिलाई घेतलेली आहे ना आपण, आता बघा हे आपली ह्याची लाईन किती आहे त्याच्या निम्म करायचं आणि त्या बाजूने बंदाचं माप आहे बघा 26 इंच. जी लाईन घेतलेली आहे त्याच्या निम्म करायचं आपण, त्या कापडाच्या निम्म घ्यायचं आहे आणि तिथून पुढं 3 इंचावर मार्किंग करणार आहोत आपण. ह्या बाजूने 3 इंचावर, म्हणजे जो मध्य काढले त्या दोन्हीच्या बाजूला 3-3 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत आणि 3 इंचाच्या पासून खालती 2 इंचावर मार्किंग करणार आहोत. अशा पद्धतीने 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता हे असं दुमडून आहे ना, जे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे तिथे हे असं चौकोन शिवून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने सुद्धा असा बंदाचा चौकोन शिवून घ्यायचा आहे. का अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण बंद लावून घेणार आहोत. बघा आता असे माझे बंद शिवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला आहे ना साईडची पट्टी शिवायची, म्हणजे माप घ्यायचं आहे. तर आता ते कसं घेणार आहोत, ही जी शिलाई जी मारली ना आपण त्याच्या खालनं आपण मोजून घेणार आहोत. का तिथून ह्या कॉर्नरपर्यंत, इथपर्यंत, परत तिथून इथपर्यंत आणि परत तिथून ती वरची शिलाईपर्यंत. आता किती आलेलं आहे माझं, 33 इंच. ठीक आहे. आणि आता हे वरचं किती इंच आहे बघा, 2.5 2.25 इंच. आता हे 33 बाय 2.25 आणि 2.25 किती, 2 आणि 2 4, 4.5 इंच. मग 33 बाय 4.5 इंचाची मी पट्टी घेणार आहे. हे बघा 33 इंच बाय 4.5 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे. त्याला पण आतल्या बाजूने कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तरने शिवून घेतलेलं आहे. आता ती त्या आपण जिथं शिलाई मारलेली आहे 0.5ची तिथून ही पट्टी अशी शिवून घ्यायची आपल्याला, दोन्ही पीसला शिवून घ्यायची आहे. का अशा पद्धतीने शिवून घेणार आहोत आपण. आणि हा वरचा पीस असा वरती ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि कडेने पायपिंग पण करायची आहे. हो का, आता अशा पद्धतीने माझं हे शिवून झालेलं आहे. आता मी चेनमध्ये रनर घालणार आहे. मी 2 रनर घालणार आहे, एक ह्या बाजूने आणि एक ह्या बाजूने. हो का, अशा पद्धतीने माझे रनर घालून झालेले चेनीमध्ये. आता बॅग आपण परत आहे ना उलटी करूया, कारण की रनर सरळ बाजूने घालावे लागतात.
आता हे झालंय. आता काय करायचं, ही जी ही तशी शिलाई मारायची, जी एक्स्ट्राची चेन आहे ना ती आपण कापून घेणार आहोत. ह्या साईडने पण अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची चेन कापून घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. खूप सुंदर अशी ही पर्स आहे. आपल्याला कापड कुठेही कापायचं नाहीये, सरळ पट्ट्यांनी आपण ही पर्स बनवलेली आहे बॅग. अशी सरळ बरोबर शिलाई मारून घ्यायची आणि पायपिंग पण करायची. पायपिंग केली की एकदम छान दिसतं आतनं पण. आता पायपिंग झालेली आहे माझी 4-3 सगळीकडनं. बघा तुम्ही बघू शकता वरची साईड पण. चला आता आपण यांना बॅग सरळ करूया. खूप सुरेख अशी ही बॅग दिसते आणि खूप बनवायला पण म्हणजे खूप सोपी आहे. बघा अशा पद्धतीने माझी ही बॅग तयार झाली आहे. कशी वाटली बॅग मग, छान वाटली ना? हा बेस पण एकदम मोठा आहे, कडीची साईड पण एकदम सुंदर आलेली आहे. बॅग पण दिसायला खूप सुरेख दिसते. कसा वाटला व्हिडिओ मग, आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.